ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्यांपैकी कुठल्याही कंपनीत जर पैसे गुंतवले तर नफा होईलच असे नसते. तर त्या 5,500 कंपन्यांपैकी ज्या कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहेत त्यातच जर आपण पैसे गुंतवले तरच त्यातून आपल्याला नफा होत असतो. परंतु ते 5,500 जरी कंपन्या असल्या तरी त्या कंपनी उत्तम आहे का का अयोग्य आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपन्यांच्या अभ्यासांचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी JSW steel ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी GMDC म्हणजेच गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण GMDC म्हणजेच गुजरात मिनरल्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. परंतु तो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, आता कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे GMDC म्हणजेच गुजरात मिनरल्स आणि ही कंपनी कोल ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर ती फक्त एकच कंपनी आहे स्पर्धक कंपनी, ती म्हणजे COAL lndia. तर मित्रांनो, COAL lndia या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओची मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ठेवीन, जर तुम्ही तो बघितला नसेल तर बघा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 18 सप्टेंबर 2025 आणि आज गुजरात मिनरल्स ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 552 रुपये 5 पैसे ह्या किमतीवर क्लोज झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर मित्रांनो, त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्याचा 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय असतो. व कमीत कमी किती किंमत झालेली 13 महिन्यात, तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 581 रुपये व 52 वीक लो किंमत होती 226 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचा शेअर्स 2 वर्षात कमीत कमी 226 रुपये ह्या किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 40 रुपये ह्या कमीत कमी किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 10 वर्ष मागं गेल्यास आणि 10 वर्षातील त्याची नीचांक किंमत बघितल्यास ती 31 रुपये होती. मित्रांनो, कोणत्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअर, त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे बाजारातील सर्व शेअरची संख्या गुणिले त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल आहे 17,555 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीला 2025 साली 686.91 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 613.96 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता.
2023 साली 1213.29 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 403.49 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. आणि 2021 साली गुजरात मिनरल्स ह्या कंपनीला काहीही नफा झालेला नाही, उलट 41.99 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअरचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 74% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, त्यांचा हिस्सा गुजरात मिनरल्स ह्या कंपनी 2.25% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये मग आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा गुजरात मिनरल्स ह्या कंपनीत 0.79% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण गुजरात मिनरल्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीला 2021 साली 41.99 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा दरवर्षी नफ्यात रूपांतरित होत होत 2025 साली 686.91 करोड रुपयाचा प्रॉफिट म्हणजेच नफा झालेला आहे. त्यामुळेच गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 226 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 40 रुपयाला मिळत होता, 10 वर्षातील कमीत कमी किंमत 31 रुपयाला मिळत होता, तोच गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 552 रुपये 5 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या शेअर्समध्ये 2 वर्षापूर्वी कमीत कमी 226, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आपण आता अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर गुजरात मिनरल्स ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 226 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 40 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 31 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 552 रुपये 5 पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर गुजरात मिनरल्स ह्या कंपनीत 226 रुपयाचे 552, 40 रुपयाचे, 40 रुपयाचे 5 वर्षापूर्वी 40 रुपये गुंतवलेले त्याचे 552 रुपये झालेले आहेत. 10 वर्षापूर्वी 31 रुपये गुंतवलेले त्याचे 552 रुपये झालेले आहेत. म्हणजेच 31 रुपयेचे आत्ता 552 रुपये झालेले आहेत 10 वर्षात. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा 74% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? गुजरात मिनरल्स ह्या कंपनीला 2021 पासून 2025 पर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये सतत वाढ नाही आहे. तर 2023 साली 1223.29 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता, तो 2025 साली 686.91 करोड म्हणजे कमी झालेला आहे. म्हणजेच काय, तर गुजरात मिनरल्स ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट जरी वाढ म्हणजे होत असला तरी त्यात सातत्य नाही किंवा वाढसुद्धा नाही आहे. त्यामुळेच नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तसेच प्रमोटर होल्डिंगनुसार प्रमोटर होल्डिंग हे 74% म्हणजे उत्तम आहे. कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु ह्या कंपनीत ते 74% म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे कंपनीचा सर्वात मोठा मोठा गुंतवणूकदार हा त्या कंपनीचे मालकच आहेत, त्यामुळे त्या कंपनीत त्यांचा 74% हिस्सा आहे. परंतु त्याचा एक तोटासुद्धा असा असतो की ह्या शेअर्समध्ये मुवमेंट फार कमी असते, म्हणजे 74% एकट्या मालकांचाच हिस्सा आहे, तर उरलेल्या 26% सर्व गुंतवणूकदार आहेत. त्यामुळे ह्या कंपनीत म्हणजे मार्केटनुसार ही कंपनी चढ उतार कमी होत असतात, म्हणजे त्याचा ट्रेडिंग व्हॉल्यूम खूप कमी असतो. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, गुजरात मिनरल्स ह्या कंपनीच्या सेक्टरमधील दुसरी कंपनी म्हणजे COAL lndia, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओची लिंक मी ह्या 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 व्हिडिओ च्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेली आहे. तर COAL lndia ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर तो बघा आणि ह्या दोन एका सेक्टरमधील दोन कंपन्यांच्या किमतीची तशीच नेट प्रॉफिटची तुलना करा, म्हणजे तुम्हाला कळेल ह्या दोन कंपन्यांपैकी गुंतवणुकीसाठी उत्तम कोणती कंपनी आहे आणि ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तसेच मित्रांनो, आपण जे आत्ता कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या सर्व सर्व बंधू भगिनींना, मित्रमैत्रिणींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.